कोकणातल्या गावांना स्वतःचे नियम असतात. नियम कुणी लिहिलेले नसतात कधीच, पण तोडले तर किंमत मोठी असते. ही कथा सिद्धार्थ नावाच्या मुलाची. तो गावात पहिल्यांदाच आला होता. मामांनी बोलवलं होतं भेटीला एकदा. गाव शांत, पाऊस मंद, हवा ओलसर. घरं जुनी, रस्ते अरुंद, नारळांच्या सावल्या. पण गावात एक विचित्र गोष्ट. सूर्य मावळला की दारं बंद. सगळ्या घरांची कडी आतून लावलेली असते. ना दिवा बाहेर, ना आवाज तेरपा. फक्त काळोख आणि जड शांतता. सिद्धार्थने मामांना विचारलं हळू आवाजात, असं दारं बंद का करतात? मामा काही सेकंद शांत राहिले. डोळे खिडकीबाहेर, आवाज कमी. आज राखण रात पोरा. गावाला वेढा बसतो सावल्यांचा. कोण बाहेर गेलं तर परत येत नाही. सिद्धार्थने याला अंधश्रद्धा समजली. शहरातलं मन अजून तसंच होतं. रात्र जेव्हा गडद झाली पूर्ण, पावसाचा थेंबही ऐकू येईनासा झाला. हवा मात्र जमिनीखाली फिरत होती, जणू कोणी चालत होतं बाहेरून. घरातल्या भिंतींमध्ये थरथरणं जाणवत होतं. सिद्धार्थ झोपण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा पहिला आवाज आला. पैंजर नाही, पाऊल नाही, तर हाक. खूप हलकी, खूप परिचित. सिद्धू, ओळखतोस का मला? सिद्धार्थचा श्वास अडकला थेट. तो आवाज त्याच्या लहानपणीच्या मित्राचा होता, जो याच गावात हरवला होता. सिद्धार्थ उठून बसला जोरात. खिडकीबाहेर कोणीतरी उभं होतं. माणसासारखा आकार, पण देह सावल्यांनी तयार केलेला. डोळे पोकळ, पण हसत होते. सिद्धू, बाहेर ये, बोलूया ना थोडं. हवा थंड, हाडं गोठणारी शांतता. मामा दाराजवळ उभे झाले. आवाज न करता डोकं हलवत होते. दिसतंय ते तुझं नाही पोरा, ते आठवणीच्या रूपात येतं, पण आतमध्ये जिवंत काहीच नसतं. बाहेरची सावली खिडकीजवळ आली. देह काचेला चिकटल्यासारखा थांबला. थेंब थेंब भिजलेली त्वचा पुसट दिसत होती, जणू नदीने त्याला बाहेर फेकलं होतं. सिद्धू, ये, मी थांबलोय तुझ्यासाठी. आपण एकत्र चालू, त्या पायवाटेने, जिथं कधी प्रकाश जात नाही. मामांचा आवाज आता कठोर झाला. कानात पडू देऊ नको शब्द. ते शब्द मनाला पकडतात आधी. सिद्धार्थने डोळे घट्ट मिटले, पण आवाज डोक्यात वाढत गेला. तू मला सोडलंस त्या दिवशी, मी नदीत एकटाच पडलो. तू वाचलास, मी खाली गेलो. आज दोघांनी एकत्र यायचंय.
सिद्धार्थचे हात थरथरायला लागले. श्वास तुटका, छाती जड, मान गरम. सावली आता खोलीच्या आत होती. खिडकी उघडली नव्हती अजिबात, ना दार हललं, फक्त अंधार आत शिरला. सावलीने हात पुढे केला हळू. स्पर्श पाण्यासारखा, पण त्वचेत घुसणारा. मामा पुढे आले तुळशीचा धूर घेऊन. धुराचा सुगंध हवेत जड उडाला. सावली किंचाळली आवाजाविना. देह तुकडे तुकडे धुक्यात विरळला. खुली पुन्हा शांत झाली, पूर्ण. फक्त एक वाक्य हवेत राहिलं, मी परत येईन, पावसासोबत. सिद्धार्थ शहरात परत गेला. कधीच गावात आला नाही पुन्हा. पण मुंबईच्या खिडकीवर पहिल्या पावसाचे थेंब पडले की तुळशीचा वास आपोआप गायब होतो आणि पैंजणाचा आवाज हळू हळू ऐकू येतो.